सोलापूर नागरी बँक असोसिएशनची नवी इमारत उभी करणार आहे. त्यामध्ये RBIचे नवीन नियम धोरण याविषयी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. बँकिंग क्षेत्रातील नवीन तंत्रज्ञान अवगत करून देण्यात येणार आहे. कर्ज वसुलीबाबत सहकार खात्याचे एक न्यायालय असणार आहे. कर्जदारांनी त्यांचे कर्ज नियमित फेडले पाहिजे, असे प्रतिपादन सोलापूर जिल्हा नागरी बँक असोसिएशनचे नूतन चेअरमन प्रकाश वाले यांनी केले. श्री सिद्धेश्वर सहकारी बँकेचे अध्यक्ष प्रकाश वाले यांची सोलापूर नागरी असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल वीरशैव व्हिजनतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी वीरशैव व्हिजनचे सचिव नागेश बडदाळ यांच्या हस्ते वाले यांचा फेटा, शाल पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, आनंद दुलंगे, राजेश नीला, श्रीमंत मेरू, अविनाश हत्तरगी, सोमनाथ चौधरी, सिद्धेश्वर कोरे, बद्रीनाथ कोडगी आदी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.